नमस्कार मित्रांनो, शेळीपालन चालू करताना किती शेळ्यापासून चालू करायचं याच्याबद्दल मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला. तर हे ॲक्च्युअल चालू करताना किती शेळ्यापासून चालू करायचा हा खरंच महत्त्वाचा पण प्रश्न आहे, कारण की याच्यावरच तुमचं पूर्ण शेळीपालन ठरतं. तर जे लोक म्हणजे जे सर्व सर्वजण आता शेळीपालन चालू करायच्या आधी जे लोक विचार करतायत, ज्या मुद्द्यांवर विचार करतात त्याच्याबद्दल मी थोडंसं आधी सांगतो की जे शेळी पालक आहेत, जे विचार करतायत की आता मला शेळीपालन चालू करायचं, त्यांच्या डोक्यात जे विचार आहेत ते आहेत की माझ्याकडे किती पैसा आहे, जागा किती आहे, कामगार किती आहे आणि मला कमी वेळात जास्तीत जास्त नफा कसा मिळेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून शेळीपालन चालू करतात. पण या सगळ्या गोष्टींचा आणि शेळीपालन किती शेळ्यांपासून चालू करायचं याच्याशी काही संबंध आहे असं मला तर काही वाटत नाही. तर त्याच्यावर सगळ्यात सुरुवातीला जर आपण विचार केला की कुणीही जर आज शेळीपालन चालू करायचं आहे तर जो विचार करतोय की शेळीपालन आपल्याला कसं चालू करायचं, तो सगळ्यात पहिला विचार करतो की आपल्याकडं किती पैसा आहे. मग काही जण म्हणतात माझ्याकडे दहा लाख आहेत, काही जण म्हणतात माझ्याकडे दोन लाख आहेत, काही जण म्हणतात माझ्याकडे तीस लाख आहेत, काही जण म्हणतात माझ्याकडे पाच लाख आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा आणि तुम्हाला जे शेळीपालन चालू करायचंय त्याचा, म्हणजे जे शेळीपालन चालू करणार आहात त्याच्याशी काहीही संबंध नाहीये. तुमच्याकडे किती जरी पैसा जास्त असला किंवा किती जरी पैसा कमी असला किंवा ॲव्हरेज जरी पैसा असला तुमच्याकडे, तरी शेळीपालन चालू करताना किती शेळ्यापासून चालू करायचं आहे याचा विचार तुम्ही करा. पैसा जर तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही शंभर शेळ्यापासून चालू करू शकता, पण तुम्हाला शेळीपालन हे व्यवस्थित चालवायचं असेल किंवा जर तुम्हाला त्याच्यातून व्यवस्थित एक कॉन्स्टंट नफा मिळवायचा राहायचा असेल तर तुम्हाला एक पैसा ही गोष्ट जी आहे ही शेळीपालन चालू करण्याशी हिचा काही अर्थमात्री संबंध आहे संबंध नाहीये. त्याचा संबंध आहे पण तो इतका महत्त्वाचा नाहीये. प्रत्येक जो जो आज शेळीपालन विचार करतोय शेळीपालन चालू करायचा, त्याच्याकडे पैसा असणं हे महत्त्वाची गोष्ट आहे, पण त्या पैशावरून तुम्ही तुमचा नफा ठरवत असाल तर हे सगळ्यात मोठी चूक आहे. म्हणजे माझ्याकडे जास्त पैसा आहे मग मी जास्त शं म्हणजे आज माझ्याकडे जास्त पैसा तर मी एकदम जास्त शेळ्यांपासून चालू करतो आणि मला मग तेवढा पैसा जास्त मिळेल, हे चुकीचं आहे. जर तुम्हाला कुणी असं सांगत असेल की तुम्ही शंभर शेळ्यापासून चालू करा मग तुम्हाला शंभर शेळ्यांपासून एवढा नफा एका वर्षात होईल, तेही खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळे पैसा हा एक म्हणजे महत्त्वाचा आहे, पण तेवढा महत्त्वाचा नाहीये की तुम्हाला शेळीपालन चालू करताना त्याचा पहिल्यांदा विचार करावा. त्याच्यानंतर जागा. आता काही जण मला असं म्हणले की माझ्याकडे दहा एकर जमीन आहे, पडून आहे, पाण्याखालची आहे, मग मी चालू करणार आहे तर मग मी एकदाच माझे आणि माझ्याकडे पैसाही भरपूर आहे तर मी शंभर शेळ्यांपासून चालू करतो.
जागा ही सुद्धा महत्वाची आहे शेळी पालनासाठी, पण तुमच्याकडे जास्त जागा आहे म्हणून तुम्ही जास्त शेळ्यांपासून चालू करणार हा विचार मात्र चुकीचा आहे. शेळी पालन चालू करताना किती शेळ्यापासून चालू करायचा ह्याचा एक्झॅक्ट विचार कोणत्या पॉइंटवर करणार हे महत्वाचं आहे. तुम्ही बाकीच्या गोष्टी जर विचारात घेतात की माझ्याकडे पैसा जास्त आहे, माझ्याकडे जागा जास्त आहे आणि मी शेळी पालन मग एवढ्या शेळ्यापासून करू शकतो, तुम्ही करू शकता, हे त्यात काही प्रश्न नाहीये. तुमच्याकडे पैसा जास्त आहे, तुमच्याकडे जागा जास्त आहे, तुम्ही एकदम शंभर नाही हजार शेळ्यांपासून पण चालू करू शकता. पण आपल्याला जर शेळी पालनामध्ये व्यवस्थित नफा कमवायचा असेल आणि जर त्याच्यामध्ये आपल्याला शेळ्यांची मरतूक कमी होऊ द्यायची असेल तर पैसा आणि जागा ह्या थोड्या प्रमाणात असतील तरी चालतील, तुम्ही त्याच्यापासून तुमचं शेळीपालन वाढवू शकता. पण तुम्ही त्याच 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 बेसिसवर तुमचं शेळीपालन किती शेळ्यापासून चालू करायचं हा मात्र विचार तुम्ही त्याच्यामध्ये करू शकत नाही. त्याच्यानंतर येतो कामगार. आता काही जणांकडे कामगार उपलब्ध नाही आहेत, काही जणांकडे लेबर जे आहेत ते खूप जास्त प्रमाणात आहेत, काही जणांचे काही वेगळे बिझनेस आहेत पण ते शेळी पालनामध्ये उतरतात, त्याच्यामुळे तिकडचे लोकही ते इकडे वापरू शकतात असं काही जणांचं मत आहे. पण शेळी पालन चालू करताना आपल्याला जो आहे तो कमीत कमी शेळ्यापासून चालू करायचा. त्याच्यामुळं लेबर जरी तुमच्याकडे दहा पंधरा बसून असतील त्याच्यामुळं तुम्ही इकडे शंभर शेळ्यापासून चालू करायचा विचार करत असाल तर हे सगळ्यात मोठी चूक आहे. कारण की शंभर शेळ्यापासून चालू करण्यासाठी तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंटही तेवढीच जास्त करायची, पण तुम्हाला अनुभव नसल्यामुळं तुम्ही याच्यामध्ये शंभर टक्के नफ्यापेक्षा शंभर टक्के तोट्यात जाण्याचे जे पर्सेंटेज आहे ते नव्वद टक्के आहे. दहा टक्के लोक सक्सेस होतात, नव्वद टक्के लोक हे फक्त अनुभव नसल्यामुळं त्याच्यामध्ये फेल होतात. त्याच्यामुळे त्यांना नफा जो आहे तो सगळ्यात कमी होतो आणि तोटा सगळ्यात जास्त होतो. त्याच्यानंतर मग हेच लोक असं सांगतात की मी एवढी शंभर शेळ्यापासून चालू केलं होतं, माझ्याकडे एवढी जागा होती, माझ्याकडे एवढा पैसा होता, मी एवढं पाणी होतं आणि मी एवढे लोक कामाला लावले होते, तरी पण मला याच्यातून काही नफा भेटला नाही. तर हे हो न होण्यासाठी ऍक्च्युअल शेळी पालन चालू करताना किती शेळ्यापासून चालू करायचं त्याच्यामध्ये पैसा, जागा आणि तुमच्याकडे असलेलं लेबर याचा काहीही अर्थार्थी संबंध नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बरेच जण शेळी पालन चालू करताना एक विचार करतात की मी आज शेळी पालन चालू केलंय तर मला बरोबर आजपासून एक वर्षांनी माझा जे पैसा लावलेला आहे मी तो दाम दुप्पट झाला पाहिजे. त्याच्यावर त्यांचा विचार काय असतो की कमी वेळात जास्त प्रॉफिट त्यांना पाहिजे असतो, कमी वेळात जास्त नफा त्यांना पाहिजे असतो. आता हा हे पॉसिबल आहे का? हे पॉसिबल आहे, पण ते कमीत कमी तुम्हाला त्याच्यासाठी दोन वर्ष हे शेळी पालनामध्ये घालावे लागतील. दोन वर्षानंतर तुम्ही हे तुमच्यासाठी हे पॉसिबल होऊ शकतं. पण त्याच्या आधी जर तुम्ही असा विचार करत असाल की मी आज चालू करतोय, माझी कॅपॅसिटी आहे की मी एकदाच दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख शेळी शेळी पालनामध्ये घालून एकदम हाय एकदम चांगल्या प्रतीचं शेड उभारून एकदम चांगल्या चांगल्या प्रतीच्या सगळ्या सोयी त्याच्यामध्ये करून शेळी पालन चालू करू शकतो. पण याचा असा असा अर्थ असा होत नाही की तुम्ही तुमचा पैसा हा दुप्पट किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नफा तुम्ही त्या शेळी पालनातून कमवू शकता.
शेळी पालन करण्यासाठी अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला अनुभव हा असेल शेळी पालनाबद्दल तर तुम्ही बिनधास्त एकदम शंभर शेळ्यापासून चालू करा. पण जर तुम्ही नवीन शेळी पालन चालू करत असाल आणि तर आणि जर तुम्ही नवीन शेळी पालन चालू करताना शेळी किती शेळ्या ठेवायचा आहे याच्यासाठी जागा, पैसा, नंतर तुमचा लेबर या गोष्टींचा विचार करत असाल तर हे शेळी पालन चालू करण्यासाठी सगळ्यात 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 चुकीची गोष्ट आहे. म्हणजे सगळ्यात चुकीच्या गोष्टींवर तुम्ही विचार करताय. या सगळ्या गोष्टी खूप खूप एवढं इम्पॉर्टंट करत नाहीत जेवढं बाकीच्या गोष्टी हे करतात. त्याच्यानंतर मग या सगळ्या गोष्टींचा शेळी पालनाशी काही संबंध आहे का नाही, तर मी सगळं हेच सांगतो की या गोष्टींचा संबंध आहे, पण तो संबंध एवढा महत्त्वाचा नाहीये जेवढा तुम्ही विचार करता आहात. त्याच्यामुळं शेळी पालन चालू करताना किती शेळ्यापासून चालू करायचं हा जर प्रश्न मला कोणी विचारणार असेल तर त्यांना मी एकच उत्तर देतो की कमीत कमी शेळ्यापासून चालू करा. तुमच्याकडे किती पैसा आहे, किती जागा आहे, तुमची लेबर पुरवण्याची किती क्षमता आहे, ते सगळं ते सगळं मला सांगायचीही गरज नाही. तुमच्याकडे मी असं सांगतोय की तुमच्याकडे एकदा शंभर एकर जमीन अवेलेबल आहे, तुमच्याकडे कमी पन्नास लाख रुपये बसून आहेत, तुमच्याकडे दहा लोक बसून आहेत. पण जर तुम्हाला शेळी पालन चालू करायचं असेल तर कमीत कमी दहा शेळ्यांपासूनच चालू करा. मी ज्यावेळेस शेळी पालन चालू केलं तर त्यावेळेस फक्त सात शेळ्यांपासून शेळी पालन चालू केलं होतं. आज माझं शंभर शेळ्यांचं शेळी पालन आहे तीन वर्षामध्ये. पण याचा अर्थ असा नाही की मी आता जर मी जर कुणाला सांगेल की मला शेळी पालन चालू करायचं तर मी शेळी पालन हे सहा शेळ्यापासून चालू केलं होतं. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर शेळी पालन चालू करायचं असेल, तुमच्याकडे किती जागा असो, किती पैसा असो, तुम्ही कमीत कमी शेळ्यांपासून चालू करा. कमीत कमी दहा शेळ्यांपासून चालू करा. त्या दहा शेळ्यांपासून अनुभव घ्या. शेळ्यांना काय रोग होतात, शेळ्यांना काय अडचणी येतात, शेळ्यांचं वजन वाढून वाढ वजन वाढतंय का कमी होतंय, जर वाढत असेल तर चांगली गोष्ट आहे, कमी होत असेल तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, शेळ्यांच्या पिल्लांचं नियोजन कसं करावं, या सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्ही त्या शेळी पालनातून त्या दहा किंवा मॅक्झिमम वीस शेळी पालनातून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या वर्षी दहाच्या पन्नास करा, काही प्रॉब्लेम नाही. पण पहिल्याच वेळेस तुम्ही पन्नास पासून चालू केलं तर तुम्हाला त्याचं नियोजन करणं खूप खूप कठीण जाईल आणि त्याच्यामुळे तुमचं शेळी पालन हे तोट्यामध्ये जाण्याचे चान्सेस हे नव्वद टक्के होतील. जर तुम्हाला फायदा एकदम प्रॉफिटमध्ये शेळी पालन करायचं असेल तर कमीत कमी शेळ्यापासून शेळी पालन चालू करा. आणि आणखी मला हे सांगणं असं आहे की त्याच्यासाठी एका प्रॉपर माणसाचं गायडन्स घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या दहा शेळ्यांचं शेळी पालन चालू करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यापासून व्यवस्थित एकदम अनुभव येईल. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून तुम्हाला कुणाचाही गायडन्स घ्यायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस पण तुम्हाला असा विचार येईल की मला शेळी पालन चालू करायचं आणि मी किती शेळ्यापासून चालू करू, तर माझं एकच उत्तर आहे की शेळी पालन जर चालू करायचं असेल तर कमीत कमी शेळ्यापासून चालू करा. आता कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त वीस.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकचा वापर करून माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन झाल्यानंतर फक्त शेळी पालनाबद्दलच मेसेज करा. दुसरे मेसेज केल्यानंतर मी शेळी माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून डायरेक्टली रिमूव्ह करतो. जर माझा व्हॉट्सअपचा ग्रुप फुल झालेला आहे असा मेसेज येत असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी व्हिडिओच्या सुरुवातीला शेअर केला, त्या व्हॉट्सअपच्या व्हॉट्सअप नंबरवर मला डायरेक्टली व्हॉट्सअप नंबरवरच मेसेज करा की मला शेळी पालनाच्या ग्रुपमध्ये ॲड करा. धन्यवाद.